हे हा हे
ना
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
मी काढतो पुढं. राहते राहते.
हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीला लागना पार. हा हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गणीम, येढा मांडून या लई ये,
काय झाली झाली
आणि मुघलांनी नजर वाकडी.
गेली.
मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
मांडली. काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली,
अरे युगत मांडली, राजानं युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, महाराजांनी युगत मांडली, राजांनी काढली, राजांनी काढली, झाली, झाली,
बघा बघा बघा, राजांनी शिवरायांनी अशी ही युगत पंताची तुफान सिद्धीच्या खेम्यात पंतोची भेन हे बसवता भेटाय येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजानं काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला
म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव झाला. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, अरे लागना पार, लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
छत्रपती महाराज की जय. भवानी. जय. खूपच छान, खूपच छान, खूप एनर्जेटिक परफॉर्म.
पा युगांत मांडली या गीतासाठी.